नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. श्री राज ठाकरे, श्री उद्धव ठाकरे, श्री शरद पवार आणि महाविकास आघाडीचे इतर नेते, त्यांचा एका अर्थाने ज्याला आपण नैतिक विजय निश्चितच म्हणू शकतो, असा एक नैतिक विजय होताना दिसतो आहे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगानं 10 दिवसापूर्वी जे केंद्रीय निवडणूक आयोगाकडं सॉफ्टवेअर होतं ते वापरलं आणि ते वापरून दुबार मतदारांची एक यादीच तयार केली. आणि आता आकडा कोणी सांगितला नाही, पण तो एखाद्या कोटी त्यापेक्षाही जास्त असू शकतो. अशी एक दुबार मतदारांची यादी तयार करून ती प्रत्येक जिल्ह्याला पाठवली आणि त्यांना सांगितलं की बाबांनो, हे दुबार मतदार आहेत, आता त्या दुबार मतदारांची पडताळणी करा. म्हणजे दुबार मतदार दिसले त्यांना की एक कुठेतरी पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये रजिस्टर्ड आहे, तोच मतदार भिवंडीमध्ये आहे, तोच ईशान्य मुंबईमध्ये आहे किंवा आणखी so and so forth, vice versa, इकडचा ग्रामीण इकडचा वगैरे. आता हे लक्षात आलं कधी, जेव्हा राज ठाकरे आणि मंडळींनी असंख्य प्रश्न विचारले आणि सांगितले की मतदार याद्यात सदोष आहेत. पुन्हा मी सांगतो की त्या सदोष मतदार याद्याच्या आधारावरती, म्हणजे बोगस मतदार डबल नोंदवल्याचे काही प्रमाणामध्ये निवडणुका इन्फ्लुएन्स केल्या गेल्या. ज्यांच्याकडे पैसे होते अशा सर्वपक्षीय मंडळींनी तो इन्फ्लुएन्स वापरला आणि हे गेली 2 दशकं सुरू आहे, हे मी खूप वेळेला सांगितलं. त्यामुळं महाविकास आघाडीचे नेते जे सांगतायत ते त्यांना आज कळलंय आणि सत्ताधाऱ्यांना ते माहिती नव्हतं असं काही मानायचं कारण नाही. हा आजागळपणा आणि अत्यंत चुकीचं वर्तन हे इलेक्शन कमिशनचं होतं. त्यांनी जर सेंट्रल गव्हर्नमेंटचं हे सॉफ्टवेअर आधीच वापरलं असतं तर आत्ता जो काही गोंधळ झाला आणि जी क्लीनअपची मिशन तुम्हाला आत्ता राबवावी लागते आहे ती एवढ्या मोठ्या बदनामीनंतर झालीच नसती. आणि विरोधी पक्षांचा प्रश्न व्हॅलिड आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर इलेक्शन कमिशनने द्यायचं होतं, ते भारतीय जनता पार्टी देत होती, कारण त्यांना माहिती आहे की ह्या योगे महाविकास आघाडी काय करते, जे राज्यात सुरू आहे तेच देशात सुरू आहे. राहुल गांधी आणि मंडळी केंद्रीय यंत्रणा कशा कॉम्प्रोमाइज आहेत अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत. आणि भारतीय जनता पार्टीला लोकांनी जो काही विश्वास दाखवला असेल, कारण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 याच्यामध्ये वेगवेगळे घटक वापरले गेलेत. कटेंगे तो बटेंगे, लाडकी बहीण योजना, ओबीसींच्या मनातली भीती आणि त्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळालेलं घवघवीत यश आहे. अनटिल अनलेस आपल्याकडे प्रूव्हन असे काही फॅक्ट्स मिळत नाहीत तोपर्यंत सत्ताधारी घटकांना ते निवडणूक मॅनेज करून विजयी झालेत असं मानायचं काही कारण नाही. पण निवडणुकीच्या संदर्भामध्ये वापरल्या जाणाऱ्या मतदार याद्या सदोष होत्या ह्याबद्दल काही प्रश्नचिन्हच कुणाच्या मनात नव्हतं, किमान माझ्या तरी नव्हतं. आणि हे तर 7-8 वर्षापासून मी सांगत होतो. आता असं झालंय की मतदार यादीचं क्लीनअप मिशन इलेक्शन कमिशननं सुरू केलं आहे. राज ठाकरे आणि मविआ नेत्याच्या आरोपानंतर निवडणूक आयोगाला एक प्रकारे जाग आलेली आहे. सॉफ्टवेअर तयार न तयार केलेली दुबार मतदारांची यादी प्रत्यक्ष पाहणीनंतर मतदार निश्चित होणार. राज्य निवडणूक आयोगाकडे त्यांच्या असलेल्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून दुबार मतदारांची यादी तयार केली आहे. यादीसाठी सॉफ्टवेअरचा वापर झाला असल्यानं प्रत्यक्ष पाहणी करून दुबार मतदारांच्या नावांची यादी निश्चित होणार आहे. त्यासाठी सर्व प्रभागामध्ये दुबार मतदारांची यादी प्रत्यक्ष पाहणीसाठी पाठवण्यात आल्याची माहिती दैनिक सकाळनी छापलेली आहे आणि त्या संदर्भात मी वरिष्ठ सूत्रांशी पण बोललो. प्रत्यक्ष पाहणी होत नाही तोपर्यंत ही यादी अंतिम समजली जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सॉफ्टवेअरच्या मदतीनं तयार झालेल्या यादीमध्ये लाखोच्या संख्येनं, माझ्या मते तर ते करोडोच्या वगैरे असेल, दुबार मतदार असल्याचंही समजतं. मतदार यादीतील दुबार मतदार ओळखण्याचं सॉफ्टवेअर केंद्रीय निवडणूक आयोग मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडे देखील आहे. तरीही दुबार मतदार न वगळता या याद्या राज्य निवडणूक आयोगाकडे सोपवल्या गेल्या आहेत. आता महत्वाची गोष्ट, त्यामुळं 1 जुलै ते 15 ऑक्टोबर पर्यंत नव्याने समावेश झालेले आणि वगळण्यात आलेल्यांची यादी मिळावी अशी मागणी राज्य निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. परंतु ती परवानगी अद्याप मिळालेली नाही. म्हणजे काय, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितल्यानंतर तुम्ही दोन पावलं मागालात, माझ्या मते ही चांगली गोष्ट आहे. शेवटी राजकीय पक्ष कोण सत्तेत आहे आणि विरोधी पक्ष काय म्हणतात हे जेवढं महत्वाचं आहे तेवढंच महत्वाचं आहे लोकांचा प्रशासकीय यंत्रणेवरती विश्वास असणं. श्री राहुल गांधी यांनी मुद्दे उपस्थित केल्यानंतर, सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतर SIR संदर्भामध्ये तुम्ही काही दुरुस्त्या केल्या. SIR असणं गरजेचं होतं आणि सत्ताधारी घटक पक्षाने आणलाय म्हणून त्याला विरोधक ज्या पद्धतीने विरोध करत होते तेही चुकीचं होतं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं हे काही चुकीचं नाहीये सत्ताधाऱ्यांचं. महाराष्ट्र वगळून आता 12 राज्यामध्ये जे सुरू झालेलं आहे तेही चुकीचं नाहीये. त्यामुळं SIR ला सपोर्ट करणं आणि त्याचबरोबर विरोधी पक्षांनी मांडलेल्या मुद्द्याला गृहीत धरून सत्ताधाऱ्यांनी काम करणं हे अपेक्षित होतं. प्रत्यक्षात महाविकास आघाडीच्या मोर्चाला मूक मोर्चाने प्रत्युत्तर भाजपनं दिलं. खरं तर त्या मूक मोर्चामध्ये अध्यक्ष रवींद्र चव्हाण जे बोलले ते थोडाच मूक मोर्चा होता, पण एक नेरेटिव्ह सेट होत आहे तर त्याला काउंटर नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न भाजपकडनं झाला, ते राजकारण आहे. मूळ मुद्दा काय आहे, इलेक्शन कमिशनची अकार्यक्षमता, आजागळपणा. आणि तो का आहे तर गेल्या 70-75 वर्षामध्ये इलेक्शन कमिशननं हे सॉफ्टवेअर डेव्हलप करणं आणि उत्तम सॉफ्टवेअर आहे त्यांच्याकडे, आणि आणखी काही तत्सम यंत्रणांचा वापर करणं, ह्याच्या व्यतिरिक्त स्वतःची यंत्रणाच काही उभा केलेली नाही. मग काय करायचं, जे मी आधीही सांगितलं, इलेक्शन आली की जिल्हाधिकाऱ्यांना सर्वाधिकार द्यायचे. आणि मी हा शब्द वापरणार नव्हतो, काही जिल्हाधिकारी, मी देशाचं बोलतोय, अशा पद्धतीचे निवडणूक काळातले अधिकार मिळाले की अक्षरशः मातल्यासारखं करतात. मातल्यासारखा, माझा शब्द लक्षात ठेवा, इतका त्रास देतात ते इथल्या प्रशासनातल्या दुसऱ्या मंडळींना, भयंकर. म्हणजे ते जणू त्यांचे गुलामच आहेत. कारण इलेक्शनच्या काळामध्ये तुम्हाला सर्वाधिकार मिळालेले असतात, नेत्यांना काही अधिकार राहिलेला नसतो. आणि मला नेहमी वाटतं की दर 5 वर्षानंतर, हे साधं उदाहरण बघा, पंढरपूरच्या मंदिरामध्ये आता एखादा स्थानिक आमदार किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही आमदाराला VIP दर्शन मिळतं. तो एकदा माजी आमदार झाला किंवा 1-2 निवडणुकीमध्ये हरला तर तो जाऊ शकतो का मंदिरामध्ये VIPच्या माध्यमात? पण जो सनदी अधिकारी आहे, जे क्लास 1 अधिकारी आहेत, ते एकदा सेवेमध्ये आले की ते VIPच आहेत. आणि म्हणून मग ते काय करतात, कधीही त्यांना हव्या त्या प्रिव्हिलेजचा वापर करतात. मला जिल्हाधिकाऱ्यांनी तत्सम यंत्रणा जेव्हा लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे निवेदन घेऊन येतात, त्यानंतर खाली बसून जेव्हा ते निवेदन स्वीकारतात तेव्हा आश्चर्य वाटतं, कुठल्या मानसिकतेमध्ये आपण आहोत, लोकांचा ग्रीव्हन्स घेऊन आपण आलेलो आहोत. तर मुद्दा इलेक्शन कमिशनचा. त्या काळामध्ये हे अधिकारी उन्मादासारखं वागतात, कारण ती सगळी यंत्रणा ही इलेक्शन कमिशनची यंत्रणा दिलेले त्या अधिकार असतात. इलेक्शन कमिशनकडे स्वतःची यंत्रणा नाही असतील तर ते सॉफ्टवेअर आहेत, BLO हे पण त्यांना कुठले तरी असेच घ्यायचे असतात, शिक्षण विभाग, सहकार विभाग, कृषी विभाग, आणखी तत्सम विभाग, महसूलचे तलाठी वगैरे वगैरे मंडळ अधिकारी, आणि ते अशाच लेवलचे BLO. ते BLO त्यांच्या त्यांच्या आकलन क्षमतेप्रमाणे काम करतात. रात्रीत बसून मतदार याद्यांची फाडाफोड करायची, इकडच्या प्रभागातला मनुष्य तिकडे फेकून द्यायचा, आणि याच्यातनं मॅन्युप्युलेशनला वाव असतो. आता ते इलेक्शन कमिशनच्या लक्षात आले, त्यामुळे श्री राज ठाकरे, श्री उद्धव ठाकरे आणि मंडळींचं अभिनंदन की त्यांनी इलेक्शन कमिशनला 2 पावलं मागं आणायला लावली. इलेक्शन कमिशनचंही अभिनंदन की त्यांनी या संदर्भामध्ये लोकांचा विश्वास कायम राहावा म्हणून हे सॉफ्टवेअर वापरलं आणि सांगितलं. आता ते अप्रोक्ष मान्य केलंच आहे. आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं ह्या मतदार याद्या स्वच्छ व्हाव्यात अशी अपेक्षा असते, ती आता मतदार याद्या स्वच्छ होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता ती नावं वगळली जातील, नव्याने येतील, त्यावर विरोधक आरोप करतील, सत्ताधारी त्याला काहीतरी काउंटर सांगतील. आपला प्रश्न आहे तो स्वच्छ मतदार याद्यांच्या आधारावरती निवडणुका घेण्याचा, आणि त्या तशाच व्हायला हव्यात, त्याच्यामध्ये किंतु परंतु असायला नको. आणखी बऱ्याच गोष्टीची गोष्ट करणं गरजेचं आहे. पण मला असं नेहमी वाटतं आता की ह्या सगळ्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवरती इलेक्शन कमिशन जे की क्वाशी ज्युडिशियल बॉडी आहे, त्यांनी स्वतःची एक यंत्रणा उभा करायला हवी आणि त्या यंत्रणेच्या आधारावरतीच निवडणुका घ्यायला हव्यात, आणि तरच लोकांचा इलेक्शन कमिशनवरचा आणि तत्सम यंत्रणावरचा विश्वास बसेल. आणखीन महत्वाचं, सत्ताधारी कोण आहे ह्यापेक्षा निवडणूक ह्या आचारसंहितेच्या अंतर्गतच व्हायला हव्यात. यासाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांना समान जर तुम्ही नाही राखलं तर ते जे केंद्रीय सरकारबद्दल असं म्हटलं जातं आहे की ते सतत यंत्रणांचा वापर करतायत, तो विश्वास दृढ व्हायला मदत करते. माझ्या मते ते एक नेरेटिव्ह आहे, काही प्रमाणात खरं आहे, पण ते सगळं सर्वार्थाने खरं आहे असंही नाहीये. बऱ्याच वेळेला म्हणजे EVM manage करतात वगैरे, साफ खोटं आहे. ते EVM manage होत नाही, EVM manage करून निवडणुका जिंकता येत नाहीत. ते अनेक वेळेला इलेक्शन कमिशनने सांगितल्यानंतर सुद्धा श्री शरद पवारांसहित, श्री अरविंद केजरीवालांसहित कुणीही ते सिद्ध करू शकलेलं नाही. मूळ मुद्दा आहे ते इलेक्शन कमिशन मागं गेल्याचा. आनंदाची बाब ही आहे की महाराष्ट्रातल्या मतदार याद्यात क्लीन अप मिशन सुरू झालेलं आहे, जे चांगलं आहे. थांबूया आपण ते.